मुख्यमंत्र्याचा प्रवक्ता आणि देवेंद्र फडणवीसांचा एक नेता यांनी मिळून जरांगेच्या विरोधात बोल असं त्याला बजावलं आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना दाबण्यासाठी मोठे कारस्थान, सत्तेतील एका मंत्र्याचा हात असल्याचा आरोप. नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. कालपासून राज्यात एक नवाच विषय चर्चेला आला आहे आणि तो तितकासा स्फोटक देखील आहे. यातील सत्य लवकर बाहेर येणे हे महाराष्ट्राच्या हिताचं आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जीवाचं रान केलेलं आहे, उभ्या महाराष्ट्राने पाहिलं आहे. कोणापुढेही ते कधीही झुकायला तयार नाहीत. लाठी हल्ल्यानं ते घाबरले नाहीत. म्हणून आता त्यांना दबाव टाकण्यासाठी आणि पर्यायाने मराठा आंदोलन चिरडून टाकण्यासाठी एक मोठे कारस्थान सुरू असल्याचं समोर येत आहे. निदान प्रथमदर्शनी तसं दिसत तरी आहे. अजय बारसकर नावाचे कीर्तनकार आणि त्यानंतर एक महिला समोर आली आहे. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर बेलगाम आरोप करण्यास सुरुवात केली आहे. अर्थात त्यांनी अजून तरी कसलेही पुरावे दिलेले नाहीत, परंतु त्यांच्या आरोपाने मोठा गदारोळ उठला आहे. आजवर हे आरोप का होत नव्हते, मग आत्ताच आले कुठून, असा सवाल देखील आता उपस्थित होऊ लागला आहे. तर दुसरीकडे जरांगे पाटील काही मागे हटायला तयार नाहीत. शिंदे आणि फडणवीस यांच्या नाकात दम आणला आहे त्यांनी. अशाच वेळी हे अस्त्र बाहेर आलं आहे. त्यामुळे यातील सत्य काय आहे की हे सगळं कारस्थानच आहे हे समजण्यासाठी आणखी काही काळ जावा लागणार आहे. सध्या मात्र प्रचंड गदारोळ सुरू झाला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यावर काल अजय बारसकर यांनी अनेक आरोप केले. त्यानंतर मनोज जरांगे यांनीही हे सर्व आरोप फेटाळून लावले. त्यानंतर आज अजय बारसकर यांच्यावर गंभीर आरोप करताना त्यांच्यावर फडणवीसांच्या मंत्र्यांचा हात आहे असं म्हणत हल्लाबोल केला आहे. अजय बारसकर यांनी महिलेवर बलात्कार केल्याचे त्यांच्या गावातील लोक सांगत आहेत. हा ट्रॅप आहे. मुख्यमंत्र्यांच्या प्रवक्त्याचा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एक बडा नेता आहे. ज्या महिलेचा विनयभंग झाला ते प्रकरण दाबलं गेलं आहे. ते प्रकरण उघड करू, नाहीतर तू जरांगेच्या विरोधात बोल असा दावा त्याच्यावर आहे. तो आमदार बच्चू कडू याच्यासोबत येत होता. आम्ही त्याला मानतही नाही आणि ओळखतही नाही. तो कोण आहे हे आम्हाला माहिती नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
ज्या व्यक्तीला कोणी विचारत नाही त्याच्यावर सरकारचा हात असल्याशिवाय इतकं होऊ शकतं का? मी बारसकर यांच्या हातानं पाणी पिलो असतो तर ते मोठे झाले असते. म्हणजे त्यांनी जाऊन सांगायचं, मी जरांगेंचं उपोषण सोडवलं, माझ्यासोबत जे नेते होते त्यांना मंत्री करा, मी त्याला मोठं करायचं का? असा सवालही जरांगे यांनी उपस्थित केला आहे. त्याचबरोबर ज्या महिलेला न्याय मिळाला नाही, बड्या नेत्यामुळं महाराष्ट्रातील 6 कोटी मराठ्यांच्या वतीनं सांगतो, त्या महिलेने आम्हाला सांगावं, तिला न्याय देण्याची जबाबदारी मराठ्यांची आहे. आम्ही पाहतो तिला कसा न्याय मिळत नाही. त्याने अनेक चुका केल्या आहेत. त्याने म्हणजे बारसकर संस्थांच्या नावाखाली 300 करोड रुपये जमा केले, दुसऱ्या गावात भिशी घेऊन पळून गेला आहे, तो असाच मरणार आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. तो म्हणजे अजय बारसकर, तो कुठल्या नेत्याबरोबर फिरत होता, कोणत्या नेत्याच्या मागे पळत होता याचे सगळे रेकॉर्डिंग आमच्याकडे आहेत. आता मराठ्यांना आरक्षण मिळत आहे तर ही गोष्ट काही लोकांच्या डोळ्यात खुपते. बारसकर यांना एका मंत्र्याने बोलायला लावलं असून 40 लाख रुपये घेऊन बारसकर ही बडबड करीत असल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी आता केला आहे. मराठा आरक्षण आणि जरांगे आंदोलन या दोन्ही प्रकरणामध्ये आता राजकारण रंगल्याचं दिसायला लागले. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी बारसकर यांच्या भूमिकेवरून सरकारवर थेट गंभीर आरोप केले आहेत. त्यानंतर मनोज जरांगे यांनीही पत्रकार परिषदेत बारसकर हे 40 लाख रुपये घेऊन माझ्या विरुद्ध बोलत आहेत, तसेच त्याच्यावर सरकारमधील एका मंत्र्याने दबाव आणल्याचंही जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. त्यामुळे बारसकर आणि जरांगे यांच्यातील वादावरून आता मराठा समाज देखील आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. अजय बारसकर याच्यावर बलात्काराचे आरोप महिला करतात, हा ट्रॅप आहे. मुख्यमंत्र्याचा प्रवक्ता आणि देवेंद्र फडणवीसांचा एक नेता यांनी मिळून जरांगेच्या विरोधात बोल असं त्याला बजावलं आहे. बारसकर कोण आहे हे माहिती नाही. माझ्या विरोधात बोलण्यासाठी 40 लाख रुपये घेतल्याची माहिती असल्याचा गंभीर आरोप देखील जरांगे पाटील यांनी जाहीरपणे केला आहे. तसेच एका दिवसात एवढं चॅनल याला उपलब्ध झाले कसे? 19 वर्षात मला चॅनल मिळालं नाही, मी 19 वर्ष संघर्ष करतोय. जो कोणी बडा नेता याच्या मागं आहे, तुम्ही बारसकरला साथ दिली तर तुमच्या पक्षाचं देखील वाटोळं होईल असं देखील जरांगे पाटील यांनी सुनावलं. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनीही सरकारवर गंभीर आरोप केलेले आहेत. जरांगेंनी ताकदीनं लढा दिला यात शंकाच नाही, पण त्यांचा लढा हाणून पाडण्याचा प्रयत्न हे सरकार करीत असल्याचे दिसत आहे. आधी भुजबळांना उभं केलं आणि आता वाटेल ते बोलण्यासाठी या अजय महाराज बारसकरांना उभं केलं आहे. जे जरांगे म्हणत आहेत तेच सत्य आहे.
हे 10% आरक्षण कोर्टात टिकणारं नाही. सगळ्याच राजकारण्यांनी दगा दिला आहे, पण शिंदे यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती, असं म्हणत अंजली दमानिया यांनी सरकारवर हल्लाबोल केला आहे. तसंच अजय महाराज बारसकर यांना सरकारनेच उभं केल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. बारसकर यांच्या आरोपाने आणि जरांगे यांच्या प्रतिटोल्याने राज्यात मोठी खळबळ तर उडालीच आहे, उडणारही आहे. पण बारसकर यांनी त्यांच्याकडील पुरावे जाहीर करणे आता आवश्यक बनले आहे. समाजासाठी एक मोठं आंदोलन उभारलं गेलं आहे. त्याला दाबण्यासाठी सुरुवातीपासूनच प्रयत्न होत आहेत, अगदी लाठी हल्ल्यापासून सगळे करून झाले, पण जरांगे काही मानायला तयार नाहीत, झुकायला तयार नाहीत, नमायला तयार नाहीत. त्यामुळे अशी आंदोलने हे नेहमीच चिरडले जातात. अर्थात हे लोकांनाही माहीत आहे. या सर्व प्रकरणात नक्की काय आहे हे आज तरी आपण ठामपणे सांगू शकत नाही. बारसकर यांनी आता अधिक वेळ न घालवता जरांगे यांच्या विरोधातील जे असतील त्यांच्याकडे तर ते पुरावे जनतेच्या दरबारात आता मांडायला हवेत. लोक त्यांना डोक्यावर घेऊन नाचतील. पण पुरावे नाही दिले तर काय होईल हे सांगण्याचीही आवश्यकता नसावी. बारसकर यांच्या मागे मंत्र्यांचा हात असल्याचा देखील आरोप झाला आहे. त्यामुळे याची झळ आता मुंबईपर्यंत जाणार हे नक्की. मुंबईपर्यंत ही झळ पोहोचणार असल्याचं लक्षात घेण्याची गरज आहे. यातून काही वेगळे आणि अनुचित घडू नये ही मात्र अपेक्षा आहे. खरे काय खोटे काय हे लवकरच बाहेर येईल, तोपर्यंत आपण वाट पाहूया. या सर्व प्रकाराबाबत, या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं मोकळेपणाने कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहा. आपले चॅनल अजून आपण सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा, बेल आयकॉनचं बटन देखील दाबा, लाईक शेअर जरूर करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.